विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी आजपासून आपण मागील प्रश्नपत्रिकांच्या प्रश्नांचा सरावाची सिरीज सुरू करत आहोत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरचे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, आवर्त सारणीचा प्रथम घटक कोणता आहे? ऑप्शन ए आहे helium, option B lithium, option C hydrogen, option D वरीलपैकी एकही नाही. आणि आपलं उत्तर आहे आवर्त सारणीचा प्रथम घटक हायड्रोजन आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न दोन, खालीलपैकी यू पी एसच्या बाबतीत बरोबर विधान कोणते आहे? आणि ऑप्शन ए आहे विजेच्या कमी जास्त स्तरामुळे निर्माण होणाऱ्या नुकसानाला मर्यादित करते. ऑप्शन बी काही वेळासाठी बॅटरी बॅकअप प्रदान करते. ऑप्शन सी बसद्वारे इलेक्ट्रिक संदेश पोहोचवते. आणि ऑप्शन डी पॉवर ऑन स्वचाचणीचे पोस्टाचे आयोजन करते. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन बी काही वेळासाठी बॅटरी बॅकअप प्रदान करते. प्रश्न क्रमांक तीन, प्रकाशाची गती यामध्ये जास्तीत जास्त असते. ऑप्शन ए हिरा, ऑप्शन बी पाणी, ऑप्शन सी पोकळी, ऑप्शन डी काच. तर प्रकाशाची गती पोकळी यामध्ये जास्तीत जास्त असते. ऑप्शन सी आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, भारतामध्ये डॉट डॉटचा जन्म वर्धापन दिन साजरा करण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. Option A doctor Babasaheb Ambedkar, option B Pandit Jawaharlal Nehru, option C doctor S Radhakrishnan, option D Ishwarchandra Vidyasagar. आणि आपलं उत्तर आहे भारतामध्ये डॉक्टर एस राधाकृष्णन यांच्या जन्म वर्धापन दिन साजरा करण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक पाच, ड्युटेरियमचे आण्विक वस्तुमान काय आहे? ऑप्शन ए एक, ऑप्शन बी तीन, ऑप्शन सी दोन, ऑप्शन डी चार. आणि आपलं उत्तर आहे ड्युटेरियमचे आण्विक वस्तुमान दोन हे आहे. उत्तर आहे ऑप्शन सी दोन. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी काय परोपजीवी श्रेणीत येत नाही? ऑप्शन ए आहे शाकाहारी, ऑप्शन बी मांसाहारी, ऑप्शन सी सर्वभक्षक, ऑप्शन डी यापैकी एकही नाही. आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी यापैकी एकही नाही. प्रश्न सात, कोणत्या वनस्पतीला वन वनौषधी भारतीय डॉक्टर म्हणतात? ऑप्शन ए आवळा, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी कडुलिंब, ऑप्शन डी तुळस. आणि आपलं बरोबर उत्तर आहे आवळा या वनस्पतीला वनौषधी भारतीय डॉक्टर म्हणतात.
प्रश्न क्रमांक आठ, मानवाच्या पर्यावरणावरील प्रभावाने हे होऊ शकते. खालीलपैकी मानवाच्या पर्यावरणावरील प्रभावाने काय होऊ शकते ते सांगायचं आहे. ऑप्शन ए वायू प्रदूषण, ऑप्शन बी ध्वनी प्रदूषण, ऑप्शन सी गर्दी आणि ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. मानवाच्या पर्यावरणावरील प्रभावाने वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि गर्दी हे तिन्ही होऊ शकतं. प्रश्न नऊ, अल्पवयीनांनी बेकायदेशीर वर्तनात सहभागी होण्यास असे म्हणतात. ऑप्शन ए बालकांनी केलेली गुन्हे, ऑप्शन बी बालकांनी केलेली काय बेकायदेशीर कृत्ये, ऑप्शन सी बालगुन्हेगारी, ऑप्शन डी कोणतेही नाही. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन सी बालगुन्हेगारी. अल्पवयीनांनी बेकायदेशीर वर्तनात सहभागी होण्यास बालगुन्हेगारी असे म्हटले जाते. प्रश्न दहा, फळांमध्ये खालीलपैकी काय असते? ऑप्शन ए शर्करा, ऑप्शन बी काय कार्बोहायड्रेट आणि खनिजे, ऑप्शन सी जीवनसत्वे आणि ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर फळांमध्ये शर्करा, कार्बोहायड्रेट, खनिजे आणि जीवनसत्व हे तिन्ही असतात, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. प्रश्न अकरा, खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात विश्वासू मानला गे जातो? ऑप्शन ए मासा, ऑप्शन बी गाढव, ऑप्शन सी गाय, ऑप्शन डी कुत्रा. तर खालीलपैकी सर्वात विश्वासू प्राणी जो आहे तो आहे कुत्रा, ऑप्शन डी कुत्रा. प्रश्न बारा, नालंदा विद्यापीठ डॉट डॉट राज्यात आहे. Option A Madhya Pradesh, option B Jharkhand, option C Bihar आणि ऑप्शन डी पश्चिम बंगाल. तर नालंदा विद्यापीठ हे बिहार या राज्यामध्ये आहे. प्रश्न तेरा, दिलेल्या पर्यायांमधून वेगळे ते बाहेर काढा. आता खाली पर्याय दिलेले आहेत. ए पिवळा हिरवा, ऑप्शन बी पिवळा नारंगी, ऑप्शन सी लाल नारंगी आणि ऑप्शन डी हिरवा नारंगी हिरवा काळा. तर यापैकी जो वेगळा आहे ते आहे ऑप्शन सी लाल नारंगी. प्रश्न चौदा, एक भूस्तरणातील उपग्रहांचा एक परिभ्रमण कालावधी असतो. तर खाली ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला चार. ऑप्शन ए दोन तास, ऑप्शन बी बारा तास, ऑप्शन सी सहा तास, ऑप्शन डी चोवीस तास. तर एक भूस्तरणातील उपग्रहांचा एक परिभ्रमणाचा जो कालावधी असतो तो असतो चोवीस तास, ऑप्शन डी चोवीस तास. प्रश्न पंधरा, प्रचंड कंपन संख्या असलेल्या ध्वनिलहरी अशा लाटा आहेत.
आता खाली त्यापैकी काय लागू होतं ते आपल्याला बघायचं आहे. ऑप्शन ए माणूस एक माणसं ऐकू शकत नाहीत. ऑप्शन बी माणसं ऐकू शकतात. ऑप्शन सी उच्च गती असते. ऑप्शन डी अधिक विपुलता असते. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन ए माणसे ऐकू शकत नाहीत. प्रचंड कंपनसंख्या असलेल्या ध्वनिलहरी अशा लाटांमुळे माणसे ऐकू शकत नाहीत. प्रश्न सोळा, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य डॉट डॉट हे आहे. आणि ऑप्शन आहेत option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Madhya Pradesh आणि ऑप्शन डी यापैकी नाही. तर क्षेत्रफळानुसार भारतातील जे सर्वात मोठे राज्य आहे ते आहे राजस्थान आणि राजस्थान या ऑप्शनमध्ये नाही आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन डी यापैकी नाही. प्रश्न सतरा, खालीलपैकी कोणता अवकाशात स्पॅटियल समजून न घेता येणारा आकार आहे? ऑप्शन ए हलका जड, ऑप्शन बी पाडणे हलविणे, ऑप्शन सी जवळ लांब, ऑप्शन डी येणे जाणे. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन बी पाडणे हलविणे. प्रश्न अठरा, मॉनिटरकडून कोणकोणती कर्तव्य पार पाडली गेली पाहिजेत असे तुम्हाला वाटते? ऑप्शन ए तुमच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन करणे आणि वेट वेट मजुराप्रमाणे काम करणे. ऑप्शन बी तुमच्या अनुपस्थितीत वर्गावर नियंत्रण ठेवणे. ऑप्शन सी विद्यार्थ्यांना तुम्ही दिलेला गृहपाठ तपासणे. ऑप्शन डी तुमच्या घरगुती कामांमध्ये तुम्हाला मदत करणे. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन बी तुमच्या अनुपस्थितीत वर्गावर नियंत्रण ठेवणे. प्रश्न एकोणवीस, प्रथमोपचार पेटीमध्ये खालीलपैकी काय असायलाच पाहिजे? ऑप्शन ए सेफ्टी पिना, ऑप्शन बी कीटक निरोधक, ऑप्शन सी दोन हे दोन्ही आणि ऑप्शन डी त्यापैकी कोणतेही नाही. आणि आपलं उत्तर आहे सेफ्टी पिना आणि कीटक ना कीटक निरोधक हे दोन्ही, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन सी हे दोन्ही. प्रश्न वीस, खालीलपैकी कोणती भाषा नाही? Option A French, option B German, option C Chinese आणि ऑप्शन डी यापैकी कोणतीही नाही. तर खालीलपैकी कोणती भाषा नाही? Option C Chinese. प्रश्न एकवीस, इथं खाली विधान दिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आपल्याला खाली दोन ऑप्शन दिलेले आहेत, तर त्यातील कोणतं बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आपलं विधान आहे इंटरनेटचा अतिवापर मुलांना लाजाळू बनवत आहे आणि त्याच्या आधारात आपल्याला दोन उदाहरण दिलेले आहेत. एक, मुलांना इंटरनेट वापरण्यापासून थांबवा आणि दोन आहे मुलांना इंटरनेटचा वापर विनियमित म्हणजे चौकटीत बसेल असे करा. आणि आपलं इथं बरोबर उत्तर येणार आहे ऑप्शन बी फक्त दोन अनुसरून आहे, म्हणजे मुलांना इंटरनेटचा वापर विनियमित म्हणजे चौकटीत बसेल असा करायचा. प्रश्न बावीस, वानखेडे स्टेटिय स्टेडियम डॉट डॉट येथे आहे. उत्तर आहे वानखेडे स्टेडियम मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न तेवीस, खालीलपैकी कोणत्या गतिविधीसाठी पाणी आवश्यक नाही? तर आपल्याला खाली गतिविधी दिलेल्या आहेत. ऑप्शन ए स्वयंपाक, ऑप्शन बी आंघोळ, ऑप्शन सी वनस्पतींना पाणी देणे आणि ऑप्शन डी वरीलपैकी एकही नाही. तर स्वयंपाक, आंघोळ आणि वनस्पतींना पाणी देणे या तिन्ही गतिविधींसाठी पाणी आवश्यक असते, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे वरीलपैकी एकही नाही. प्रश्न चोवीस, रागाच्या भीतीचं असे म्हणता येईल, म्हणजे खाली त्याला अनुसरून कोणतं बरोबर आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन ए अकारण वाटणारी भीती, ऑप्शन बी रागाबद्दल खूळ, ऑप्शन सी राग भीती आणि ऑप्शन डी राग विकार. तर त्याबद्दल जे जुळून येणारं ऑप्शन आहे तो आहे अकारण वाटणारी भीती. प्रश्न पंचवीस, तांदळाचा हा प्रकार जगातील विकसित होणाऱ्या प्रथम उच्च पिकाच्या बीज जातींपैकी एक होता, त्याचे नाव सांगा. तर ते आहे option A I R eight. प्रश्न सव्वीस, खालीलपैकी कोणता देश नाही? आणि ऑप्शन ए आहे Kyrgyzstan, option B Tajikistan, option C Turkmenistan आणि ऑप्शन डी कझाकस्तान. तर ऑप्शन डी हे आपलं उत्तर आहे कझाकस्तान. प्रश्न सत्तावीस, सामान्यपणे मानवाचे हृदयाचे ठोके किती असतात? ऑप्शन ए आहे सहासष्ट बी पी एम, ऑप्शन बी अडुसष्ट B P M, option C बहात्तर बी पी एम आणि ऑप्शन डी सत्तर बी पी एम. आणि आपलं उत्तर आहे सामान्यपणे मानवाच्या हृदयाचे ठोके बहात्तर बी पी एम असतात. प्रश्न अठ्ठावीस, संसदेने मंजूर केलेले नॉन मनी बिल हे राष्ट्रपतीद्वारे परत पाठवले जाऊ शकते. आपले ऑप्शन आहेत ऑप्शन ए एकदा, ऑप्शन बी कधीच नाही, ऑप्शन सी दोनदा, ऑप्शन डी कितीदाही. तर आपलं उत्तर आहे संसदेने मंजूर केलेले नॉन मनी बिल हे राष्ट्रपतीद्वारे एकदा परत पाठवले जाऊ शकते. प्रश्न एकोणतीस, डब्ल्यू टी ओचे विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे ते सांगायचे आहे. तर डब्ल्यू टी ओचे जे विस्तारित रूप आहे ते आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. आपलं बरोबर उत्तर आहे option C World Trade Organization.
प्रश्न तीस, अशोक हे डॉट डॉटच्या राजवंशामधील शासक होते. तर अशोक हा मौर्य या राजवंशातील शासक होता. आपलं बरोबर उत्तर उत्तर आहे ऑप्शन ए मौर्य. प्रश्न एकतीस, वनस्पतीचा कोणता भाग पाणी सुकवतो? तर वनस्पतीचा रंध्र हा जो भाग आहे तो पाणी सुकवतो. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए रंध्र. प्रश्न बत्तीस, एक ऋणायन काय आहे? तर एक ऋणायन म्हणजे एक सकारात्मक भारित आयन. म्हणजे आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एक सकारात्मक भारित आयन. प्रश्न तेहतीस, द्वितीयक साठवणूक म्हणजे काय ते खालीलपैकी त्या ऑप्शनपैकी सांगायचं आहे. ऑप्शन ए आहे स्थिर ऊर्जेची आवश्यकता नसते. ऑप्शन बी मॅग्नेटिक प्रसारमाध्यमांचा वापर करत नाही. ऑप्शन सी उपकरणांच्या चार मुख्य प्रकारांनी युक्त आणि ऑप्शन डी नंतरच्या पुनर्प्राप्तीसाठी माहिती साठवून ठेवत नाही. आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए स्थिर ऊर्जेची आवश्यकता नसते. प्रश्न चौतीस, हाड आणि दात निर्माण करण्यासाठी कोणता घटक आवश्यक आहे? तर हाड आणि दात निर्माण करण्यासाठी जो आवश्यक घटक आहे तो आहे फॉस्फरस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी फॉस्फरस. प्रश्न पस्तीस, प्रकाश वर्ष हे एक मोजमाप आहे. तर प्रकाश वर्ष हे कशाचे मोजमाप आहे ते सांगायचे आहे. आपलं बरोबर उत्तर आहे ताऱ्यांचे अंतर मोजण्यासाठीचे मोजमाप, ऑप्शन सी. प्रश्न छत्तीस, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये देशातील पहिला एरोबिक खताचा कारखाना कोठे सुरू केला? आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये देशातील पहिला एरोबिक खताचा कारखाना सुरू केला गेला होता. प्रश्न सदतीस, खालीलपैकी कोणते देश आहेत? Option A Nauru, option B Cook Bete, option C हे दोन्ही आणि ऑप्शन डी यापैकी एकही नाही. आणि आपलं उत्तर आहे नौरू आणि कुक बेट हे दोन्हीही देश आहेत, म्हणून आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन सी हे दोन्ही. प्रश्न अडतीस, सागरी कासवांपैकी कोणत्या प्रजाती सर्वात लोकप्रिय आहेत? तर सागरी कासवांपैकी जी सर्वात लोकप्रिय प्रजात आहे ती आहे option C olive rid ridley. प्रश्न एकोणचाळीस, कोणते ऐतिहासिक स्मारक अवकाशातून दृश्य आहे? म्हणजे त्याचं ऐतिहासिक स्मारक असं कोणतं आहे जे अवकाशातूनही दिसतं, तर ते सांगायचं आहे. Option A Taj Mahal, option B पिसाचा कलता मनोरा, option C Great Wall of China, option D यापैकी कोणतेही नाही. तर आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन डी यापैकी कोणतेही नाही. आता अवकाशातून दिसणारी काही ऐतिहासिक स्मारक आहेत, त्यामध्ये येतं गिझाचे पिरामिड, दुबईचे पाम बेट आणि ग्रँड कॅन्यन.
प्रश्न चाळीस, सामान्य व्यक्तीमध्ये प्रति मिनिट सरासरी हृदयाचा ठोक्याचा दर असतो. तर सामान्य व्यक्तीमध्ये प्रति मिनिट सरासरी हृदयाचा ठोक्याचा दर किती असतो तो सांगायचा आहे आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन सी बहात्तर. प्रश्न एकेचाळीस, आपल्या सौर यंत्रणेमधील सर्वात मोठा ग्रह हा आहे. तर आपल्या सौर यंत्रणेमधील सर्वात मोठा ग्रंथ आहे ऑप्शन बी बुध. प्रश्न बेचाळीस, उच्चपणे दिशादर्शक असलेल्या किरणपुंजाला काय म्हणतात? तर उच्चपणे दिशादर्शक असलेल्या किरणपुंजाला लेझर असे म्हणतात. प्रश्न त्रेचाळीस, रेफ्रिजरेटरमध्ये आपल्या वापरल्या जाणाऱ्या सी एफ सीचे नाव सांगा. तर त्याचे नाव आहे ऑप्शन बी फ्रेऑन. प्रश्न चव्वेचाळीस, ओ डी I क्रिकेटमध्ये सर्वात जलद नऊ हजार धावा करणारा भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? तर ओ डी आयमध्ये सर्वात जलद नऊ हजार धावा करणारा जो भारतीय क्रिकेटपटू आहे तो आहे ऑप्शन सी विराट कोहली. प्रश्न पंचेचाळीस, प्रोजेक्ट वाघ या वर्षामध्ये लॉन्च करण्यात आला आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये प्रोजेक्ट वाघ हा लॉन्च करण्यात आलेला होता. प्रश्न पंचेचाळीस, शिखरापासून पायापर्यंत मोजमाप केले असता जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर शिखरापासून पायापर्यंत मोजमाप केले असता जगातील सर्वात उंच पर्वत आहे, आपलं उत्तर यातलं येणार आहे ऑप्शन डी यापैकी कोणतेही नाही. तर कोणते आहे ते पाहूया आपण इथे. मोना किया जगातील सर्वात उंच शिखर आहे. शिखर तर याची उंची जी आहे ती समुद्रसपाटीपासून तेरा हजार सातशे शहाण्णव फूट किंवा चार हजार दोनशे सात मीटर आहे. परंतु जर पायथ्यापासून शिखरापर्यंत मोजले तर दहा हजार मीटरपेक्षा जास्त याची उंची आहे. यामुळे मोना किया हे तांत्रिकदृष्ट्या जगातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न शेहेचाळीस, गेल्या शंभर वर्षांमध्ये जागतिक समुद्र सपाटीचा दर अंदाजे इतक्याने वाढला आहे. तर गेल्या शंभर वर्षांमध्ये जागतिक समुद्रसपाटीचा दर अंदाजे ऑप्शन बी दहा ते वीस सेमी इतका वाढलेला आहे. प्रश्न सत्तेचाळीस, गुबगुबीत बुद्ध किंवा हसरा बुद्ध डॉट डॉट या मूर्तीच्या बुद्धाईवर आधारित आहे. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन सी चीन.
प्रश्न अठ्ठेचाळीस, अतिशय उच्च तापमान मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण कोणते? आणि आपलं उत्तर आहे अतिशय उच्च तापमान मोजण्यासाठी वापरले जाणारे जे उपकरण आहे ते आहे पायरोमीटर. उत्तर आहे आपलं ऑप्शन ए पायरोमीटर. प्रश्न एकोणपन्नास, खालीलपैकी कोणता ऑटोमोबाईल उत्सर्जनात एक घटक नाही? तर खालीलपैकी कोणते जो ऑटोमोबाईल उत्सर्जनात एक घटक नाही ते सांगायचं आहे. Option A carbon monoxide, option B hydrogen peroxide, option C benzene आणि ऑप्शन डी नायट्रोजन ऑक्साईड. आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बेन्झीन. प्रश्न पन्नास, ताऱ्यांमधील अंतर यामध्ये मोजले जाते. Option A galactic unit, option B stellar mile, option C cosmic kilometre आणि ऑप्शन डी प्रकाश वर्ष. आणि आपलं बरोबर उत्तर आहे ताऱ्यांमधील अंतर प्रकाश वर्ष यामध्ये मोजले जाते. तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण पन्नास प्रश्न याचा सराव केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.